नमस्कार.
नमस्कार.
आज आज आपण अ, टाळगाव चिखली येथील अ, महादेवनगर येथे आलेलो आहे.
महादेवनगर.
ते एक ऐतिहासिक मंदिर आहे, शंकराचं ऐतिहासिक मंदिर आहे. तर त्या ऐतिहासिक मंदिराविषयी आपण माहिती घेणार आहोत. देव आळंदी या मध्यभागी असलेल्या टाळगाव चिखली येथील प्रशस्त आणि ऐतिहासिक अशा महादेव मंदिराची माहिती. त्याला पण काय मंदिराला काय नाव आहे?
मोहनेश्वर महादेव.
मोहनेश्वर महादेव मंदिर.
महादेव.
याबाबत आप pragat bharat न्यूजची त्यांची माहिती देणार आहे. नमस्कार.
नमस्कार. शेठ तुकाराम किवळे, राहणार चिखली कुदळवाडी.
हां,
मोहनेश्वर महादेव मंदिर बरेच पूर्वीपासून चालू आहे. हे पूर्वीचं मंदिर आहे.
तरी किती वर्ष झाले असेल याला काय तरी साधारणतः तुमच्या पाहण्यामध्ये?
भरपूर वर्ष झाले. माझ्या नाही अंदाज.
म्हणजे एक अ, पन्नास साठ वर्षापूर्वीचं, म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचं.
हा, त्याच्या पहिले, पूर्वीच्या पहिले.
मग इथं शासनाला काय तुम्ही काय याच्याबाबत काय विकासाबाबत काही क- बोलले नाही का?
काय दिलं, काय बोललो नाही आम्ही.
आता कोणाकोणाची कमिटी आहे, कोण आहे इथं, काय आहे?
कमिटी नाही, आम्ही गावची मंडळी, गावचा.
सगळे गावस्थ ग्रामस्थ या मंदिराची देखभाल करतात.
हा, बाहेर चालू आहे. व
तरी या या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भक्त कोण कुठून कुठून येतात?
भरपूर ठिकाणी सगळ्या बारा वाड्या, चिखलीच्या बारा वाड्या आहे.
कोणत्या कोणत्या बारावाड्या काय?
कुदळवाडी, जाधववाडी, नेवाळे वस्ती, मोरेवाडी, तामाणे वस्ती, मेत्रे वस्ती, सोनवणे वस्ती, शेलार वस्ती, चिखली, पाटील नगर हे सर्व भागातली पब्लिक येत आहे.
हां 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 हां. या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे काय आहे?
नाही, पूर्वीचं मंदिर आहे.
भाविकांना काय आहे विषय, काय वाटतं, आकर्षक काय आहे?
भाविकांना हे सगळं देवाचं बाई जे बोलून ते देवाचं काय तुम्ही इच्छा केली तर ते तुमचं काम होऊ शक होतं. त्याच्यामुळे लोक भरपूर आता पब्लिक वाढतं. पहिले थोडे कमी होते, पण आता भरपूर लोक ज्याला त्याला ती परिस्थिती घडल्यामुळं हे सर्व लोक येतात आता
तरी या महादेव मंदिराला विशेष कोणी अ, भेट दिलेली आहे का, सामाजिक राजकीय काही?
बाहेरच्या भेट हा येतात सगळे.
कोण कोण आलेले तरी?
महापौर येतात, राहुल जाधव येतात, परत दगडू तुकाराम किवळे.
हां, आपलं काय नाव म्हणले? आज अ, दगडू तुकाराम किवळे यांनी महादेव मंदिराविषयी एक माहिती दिलेली आहे. टाळगाव चिखलीमध्ये जसं टाळ मंदिर आहे तसंच अ, इथं भुवनेश्वर भुवनेश्वरचं महादेवाचं मंदिर आहे.
हां, टाळ पाहिजे. हां, मोहनेश्वर महादेव.
तर भाविकांनी अवश्य या अ, मंदिराचं दर्शन घ्यावं. देहू आळंदी रोडच्या मध्यभागी जी कमान आहे आपली पुणा मुंबई रोड टाळगाव चिखली या कमानीच्या समोरच जो रोडच्या पलीकडलं पलीकडं महादेव नगर म्हणून आहे टाळगाव चिखली, तर येथे आल्यानंतर खरंच समाधान वाटेल असं एक मंदिर ऐतिहासिक पाहायला मिळणार आहे. pragat bharat न्यूजची केवळे यांनी माहिती दिल्याबद्दल त्यांचं धन्यवाद करतो. नमस्कार.